महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे शिवगर्जना न्यूज मध्ये स्वागत करते. जलाभिषेकात निघोज वराळ फार्मसी कॉलेजचे गणपती बाप्पांना निरोप या बातमीचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे पारनेर तालुका प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. पाहूयात. पारनेर तालुक्यातील निघोज येथील सरकार महर्षी किसनराव वराळ पाटील कॉलेज ऑफ फार्मसी निघोज येथील गणपतीचे आठव्या दिवशी मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष रंगनाथ वराळ पाटील व कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर कुलदीप वैद्य सर यांच्या हस्ते बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. उत्सवादरम्यान सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचे कार्यक्रम देखील झाले. शनिवारी दुपारी गणपती बाप्पाला अखेरचा निरोप देताना डीजेच्या नादात विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने नाचत गाचत कॉलेज ते कुंड रोड रस्त्याने गणपती बाप्पांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी यांची पावले गणपती बाप्पांच्या गाण्यावर थिरकताना पाहायला मिळाली. मिरवणुकीत कॉलेजतर्फे ब्रास बँड, ढोल, लेझिम व दांडिया पथक असा लवाजमा होता. फार्मसी कॉलेजच्या गणपती विसर्जनासाठी निघोजच्या नागरिकांनी मोठ्या रांगा लावल्या होत्या. विद्यार्थ्यांनी भक्तीत आणि पावसाच्या सरीमध्ये न्हावून निघत गणपती बाप्पांच्या मूर्तीचे पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन केले. यावेळी कॉलेजचे सचिव विराज वराळ पाटील, कॉलेजच्या उपप्राचार्य डॉक्टर शिफा शिकलगार, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सहभागी होते. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.